सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये क्षमतेपेक्षा जास्त आवक झाली असल्या कारणानं आपण बघू शकताय की मार्केट कमिटीच्या कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी शेतकरी आहेत, ते जमलेले आहेत. खरं तर इकडच्या संचालकांना जाब विचारण्यासाठी हे शेतकरी आलेले आहेत. नेमकी यांची अडचण काय, समस्या काय ही जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्यासोबत बातचीत करूयात. काका, काय सांगाल, आज मोठ्या संख्येने तुम्ही इकडे आलेला आहात, नेमकी तुमची मागणी काय?
आमची मागणी अशी आहे, शेतकऱ्यावर प्रत्येक वेळेला अन्याय होतो, ती अन्याय दुरुस्त झाला पाहिजे. कारण ज्या वेळेला शेतकरी बाजार मार्केटमध्ये येतो त्यावेळी ही आडत, दुकानदार, व्यापारी कोणीही आमची दखल घेतली जात नाही. आणि जरी त्या सांगितलं गेलं तर काय तुम्हाला करायचं ते करा म्हणतात. ही बी महत्वाची बाजू आहे. मार्केट कमिटी बऱ्याच वेळा आम्ही तक्रार केल्या, त्या काही उपयोग होत नाही. नुसती मार्केट कमिटी नुसती उडवाउडवीची उत्तरं देणार आणि आम्हाला पाठवून देणार
पट्टीच देत नाही
पट्टी रोख देत
आणि रोख पट्टी शेतकऱ्याची देत नाही ती.
वाहनवाल्याचं भाडं रोख देते ती आणि शेतकऱ्याला देत नाही ती.
आणि कुठं 1000 500 द्या, त्यांना पुन्हा 4-5 हेलपाटा लावणार. मग मजुराचे पैसे द्यायचं कुठलं आम्ही?
मजुराला पैसे द्यायचे कसं? मग काय कुठं बिघडायला
काय वेळेला एका शेतकऱ्यानं त्या मजुराचंच पैसे याजाने घेतले 10% त्यांना दिले, त्याच्यात अर्धच बसले करते ती काय? इतकी अवस्था बेकार आहे शेतकरी.
कॅश पेमेंट पाहिजे.
काय म्हणतात, अडचण आहे, मोठी आवक आहे, व्यापाऱ्याला सुद्धा पैसा नसतो, पण 1-2 दिवस ठीक आहे, इकडे तिकडे करावं लागेल. का 30-30 दिवस, 20-20 दिवस जर पट्टी देत नाही.
चेक देते ती.
पट्टी दिली जात नाही.
मी भिंगारे म्हणून आरती त्यांच्या आरतीला 2 वर्षाला कांदा घातला.
बर.
त्यांनी माझी काय पट्टी द्यायला टाळाटाळ टाळाटाळ केली. मग मी मार्केट अर्ज केला रीतसर, त्यासोबत चेक जोडले, अर्ज दिला. मग त्याच्या अगोदर अनुदानाचा विषय चालू होता. मग इथं येऊन आम्ही अनुदानाला सगळी पावती बिवती सगळं प्रूफ दिले ह्यांना. मग ह्यांनी आमचं अनुदान आलं नाही. मग ह्यांनी सांगितल्यावर डबल तुमचं पावती हे करा, मग डबल आणून दिले ह्यांना. मग ह्यांना आम्ही विचारलं की बाबा का आलं नाही आमचं अनुदान, तर ह्यांनी सांगितलं की सदर तुम्ही ज्या आडतीला कांदे घातलेत त्यांना परवाना नाही. मग आम्ही त्यांना विचारलं की परवाना नसणारा परवानाधारक इथं कसं काय धंदा करतोय? बरं मी एक दिवस कांदा नाही घातलेला, 4-5 महिने घातले, मग 4-5 महिने तुम्ही ह्याला धंदा कसं काय करू दिला इथं? मग आज आमच्या अनुदानाचा विषय आला की तुम्ही आम्हाला म्हणता का म्हणलं.
नक्कीच अनुदानाचा विषय आला सुद्धा चौकशी करा म्हणून शेतकऱ्यांना इकडे हेलपाटे घालावे लागत आहेत. काही लोकांचे चेक सुद्धा बाउन्स होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय प्रकार आहे नेमका?
वर्षापूर्वी एक पैसे मिळाले नाही, त्याचा चेक दिला होता, चेक बाउन्स झाला. त्यानंतर शेतकऱ्यांनी मार्केट कमिटीमध्ये तक्रार दिलेली आहे. त्या वेळोवेळी हेलपाटे मारलेले आहेत, तरी शेतकऱ्याला पैसे मिळाले जात नाहीत. असे अनेक अडते आहेत या ठिकाणी. चार चार फॉर्म चालवले जातात. एका शेतकऱ्याचं चेक बाउन्स झाले, शेतकऱ्यांनी तक्रार दिली, त्या नावाचं ट्रेडिंगचं बंद करते तात्पुरतं त्याला 2 महिने. त्यानंतर त्याच्याकडे असणारा दुसरं बुक त्यांनी ओपन केलं जातं, त्याच्यावर व्यवसाय चालू झाला असतो. परंतु मार्केट कमिटीने ठोस निर्णय नाही घेतले, तो गाळा सील करायला पाहिजे, तो व्यापारी त्या ठिकाणी आला नाही पाहिजे. फक्त कागदाला विरोध नाही, त्याच्या ट्रेडिंग कंपनीला विरोध नाही, तो जो व्यक्ती आहे त्या ठिकाणची त्याची रोजची प्रवृत्ती बदलत नाही. शेतकऱ्यांना वेळेवर बिल देणं हे त्याचं कर्तव्य आहे. शेतकरी त्याच्यावर तो 2 पैसे कमवणार आहे. शेतकऱ्यांनी घाम गाळून मिळालेले पैसे शेतकऱ्यांना वेळेत मिळाले पाहिजे, परंतु तसं होताना मार्केट कमिटी असेल, इथलं प्रशासन असेल, ह्या आडत्यांना.
अनेक वेळा आज आपण वेळोवेळी प्रत्येक वेळेस आम्ही कांदा चोरीचा प्रकार असेल, दमदाटीचा प्रकार असेल, शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचे केस कापले जातात, मोबाईल चोरी जाते. त्यासाठी या ठिकाणी कॅमेरे बसवा अशी विनंती केलेली आहे, प्रत्येक वेळेस मागणी केलेली आहे, परंतु आजपर्यंत कांदा भागातील विभागातील CCTV कॅमेरे बंदच आहेत, आजही चालू नाहीत. त्याच्यामुळं तिथले बऱ्याच वेळा हमाल दमदाटी करतात. अनेक जे सिक्युरिटी आहेत ते आपल्या फक्त पगारीपुरतं काम करतायत शेतकऱ्यासाठी, किंवा एखाद्या समोर जर चोरी होत असेल तर त्याला जबाबदारीने थांबवत नाहीत. त्याच्यामुळं आज अचानक आज 12:30 वाजलेत, आज या ठिकाणी 1000 गाड्यांची आवक झालेली आहे. खरं तर 10 वाजता सौदे सुरू व्हायला पाहिजे होते, रोजचा टायमिंग 10 वाजता, आज तुम्ही सांगितले 2 वाजता, कालच्या परवाचे सौदे संध्याकाळी 6 वाजता सुरू झाले. काल शेतकरी हा संध्याकाळी 7 वाजता 8 वाजता त्या ठिकाणी 12-12 तास 24-24 तास आपल्या मार्केटमध्ये थांबावं लागत असेल तर त्या ठिकाणी आज जर मार्केटमध्ये कांदा आणला तर त्याची जबाबदारी हे मार्केट कमिटीने किंवा संबंधित आडत्यांनी घ्यायला पाहिजे. परंतु तसं न होता शेतकऱ्यांनी हे जबाबदारी मुळात मार्केट कमिटीनं हे वेळेवर सौदे होण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि सौदे झाल्यानंतर शेतकऱ्याला संबंधित शेतकऱ्याला लगेच मिळायला पाहिजे. तसं न होता बरेच आडते जाणून बुजून आणि चेक बाउन्स करतात, त्यांच्यावर कुठेतरी निर्बंध घातले पाहिजेत.
नक्कीच आपण जर बघितलं तर शेतकरी पाहायला मिळत प्रमाणात होत असलेली आवक असेल किंवा कांद्याची होणारी चोरी असेल किंवा त्याच पद्धतीनं आपण जर बघितलं तर इकडच्या हमालकडनं होत असणारी दमदाटी असेल, या सगळ्यांचा जो फटका आहे तो इकडच्या शेतकरी राजाला बसतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि त्यामुळं कुठेतरी कार्यालयीन पातळीवरती त्याची दखल घेतली पाहिजे अशीच मागणी या ठिकाणी शेतकरी करत असताना चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. न्यूज सोलापूर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.